ख्याती पावली ती वैशाली नगरी वैभवशाली, ख्याती पावली ती वैशाली नगरी वैभवशाली, त्या नगरीची रूप गर्विता नर्तकी अम्रपाली. शरण बुद्धाला आली, शरण बुद्धाला आली, शरण बुद्धाला आली, शरण बुद्धाला आली. खरा धम्म तो सांगत सांगत वैशालीस त्या येता तथागत. खरा धम्म तो सांगत सांगत वैशालीस त्या येता तथागत. तथागताच्या प्रवचनात प्रजा ही तल्लीन झाली, तथागताच्या प्रवचनात प्रजा ही तल्लीन झाली. त्या नगरीचे रूप गर्विता नर्तकी अम्रपाली. शरण बुद्धाला आली, शरण बुद्धाला आली, शरण बुद्धाला आली, शरण बुद्धाला आली. तथागताचे लोण पसरले, अम्रपालीला लोक विसरले. तथागताचे लोण पसरले, अम्रपालीला लोक विसरले. असे कसे हे अघटित घडले मनाशी आपल्या म्हणाली, असे कसे हे अघटित घडले मनाशी आपल्या म्हणाली. त्या नगरीची रूप गर्विता नर्तकी अम्रपाली. शरण बुद्धाला आली, शरण बुद्धाला आली, शरण बुद्धाला आली, शरण बुद्धाला आली.
पुसता दाशिना तिला कळाले, ऋषी मुनी कुणी नगरीत आले. पुसता दाशिना तिला कळाले, ऋषी मुनी कुणी नगरीत आले. गोतावडे ते कोण कुठले पडताळाया निघाली, गोतावडे ते कोण कुठले पडताळाया निघाली. त्या नगरीची रूप गर्विता नर्तकी अम्रपाली, शरण बुद्धाला आली, शरण बुद्धाला आली, शरण बुद्धाला आली, शरण बुद्धाला आली. तया पाहता झाली मोहित, भोजनास त्या करून निमंत्रित. तया पाहता झाली मोहित, भोजनास त्या करून निमंत्रित. पाहावे कसे ना होतील अंकित येता रंग मागाली, पाहावे कसे ना होतील अंकित येता रंग मागाली. त्या नगरीची रूप गर्विता नर्तकी अम्रपाली, शरण बुद्धाला आली, शरण बुद्धाला आली, शरण बुद्धाला आली, शरण बुद्धाला आली. उरकून घेता राजस भोजन, अम्रपालीला म्हणती उद्देशून. उरकून घेता राजस भोजन, अम्रपालीला म्हणती उद्देशून. धन्य हो माते ही वाणी.
सनातन मीमांसेतील निर्माण करणार का? आनंदाने काय म्हणले, गप राहिली. नंतर मग आनंदाने म्हणले, नाही बुद्धी गुरुजी भगवंत आता पता नाही, आज अजून तुम्ही निर्माणाला प्राप्त करू नका. भगवंताने म्हणजे मी निर्धार केला. म्हणल्याच्या नंतर त्यांनी राजगिरी, अंबालाटिका, पाटलीग्राम, कोटीग्राम, हस्तिग्राम, जंबूनगर, वगनगर, पावा, कुशीनगर. भगवंत चल चल येत असताना पावा इथून वीस किलोमीटर तिथं भगवंतानी ज्या दिवस मावळला, जिथं दिवस मावळला तिथं त्यांनी सहवास केला. त्यांचं राहणार जंगलामध्येच होतं. जंगलामध्ये म्हणजे आम्रवनामध्ये आणि येळवनामध्ये.
हा.
आम्रवनामध्ये चुंदसनाच्या तिथं त्यांनी बगीच्यामध्ये थांबले. चुंदसनाला माहित झालं की तुमच्या बगीच्यात भगवान बुद्ध आल्या. म्हणल्याच्या नंतर त्यांना अं, निमंत्रण केले चुंदसरांना, उद्याचं भोजन भगवान तुमच्या म्हणले. सर भगवंतांनी भोजन स्वीकार केले. केल्याच्या नंतर शुक्रस्कंद, आम्ही रताळ रताळ म्हणतो ना आपल्याकडे, रताळ तिकडे आपल्याकडे तेवढं रताळच राहतात, पण इकडं अनेक नमुन्याचे चार पाच नमुन्याचे कंद आहे तिकडे.
रताळ, हो.
ते सगळं मिक्स करून त्यांनी काय केले, सब्जी केली. ती सब्जी झाली झेर. झेर झाल्याच्या नंतर भगवंताने म्हणले चुंदाला की हे जे सब्जी आहे हे तुम्ही मलाच देऊ शकता, हे दुसऱ्याला देऊ नका, उरलेली सब्जी तुम्ही मातीमध्ये घाला.
हा.
म्हणल्याच्या नंतर भगवंत ते खाल्ल्याच्या नंतर भगवंताला अतिसार आणि रक्ताचा संडास त्यांना लागला.
बरं. हम्म.
लागल्याच्या नंतर भगवंत तिथून चलित येत असताना तिथं एक नदी आहे, त्या नदीमध्ये आंघोळ केली. त्या नदीमध्ये आंघोळ करून तसंच पायदल पायदल येऊन इथं माता कुवा कोपऱ्यात आहे तिथं, तिथं थांबले.
हम्म. हम्म.
तिथं थांबल्याच्या नंतर आनंदाला म्हणले, आनंद मला खूप ताण लागली आहे, मला पहिलं पाणी पाजवा. तर आनंद आले, इथे एक नदी आहे, इकडे एक नदी आहे हिणावतीने, त्या नदीचं पाणी आणायला गेले.
हम्म.
पहिली बार गेले खडो, दुसरी बार गेले खडो. भगवंताने म्हणले आता तिसरी बार जावा मित्र आहे. तिसरी बार भगवंतांना पाणी आणून आनंदानं आनंदानं पाजले. पाजल्याच्या नंतर मग भगवंताला आनंदाने म्हणले, भगवंत म्हणले आनंदाला, आनंद मला महापरिनिर्वाण करायचं आहे, तर कुठं जागा? ही मल्लराजाची रास आहे, मल्लराजाची राज.
हम्म.
तर मल्लराजाला विचारले तर मल्लराजाने म्हणले की भगवंत माझ्या नगरीमध्ये कुठे बी महापरिनिर्वाण करू शकतो. त्यांना दहा संस्कार, दहा संस्कार यांनी जिथं भगवंताला जाळल्या गेलं म्हणतात त्याला दहा संस्कार बोलायचं. म्हणजे सामान्य लोकांचं जाळणं पूर्ण ते वेगळं असतंय, लेकिन जगात इसवात मानवात म्हणजे महापरिनिर्वाण कोणाचं झालं म्हणजे भगवान बुद्धाचंच इसवामध्ये एकट्याच महापरिनिर्वाण झालं. निर्वाण तर सामान्य लोकांचं, भिक्षू लोकांचं आणि त्यागी लोकांचं सगळ्याचं निर्वाण होऊ शकतंय, लेकिन महापरिनिर्वाण कोणाचं झालंय?
होत.
केवळ केवळ भगवान बुद्धाचंच झालंय.
भगवान बुद्धा. भगवान बुद्ध.
ठीक आहे, तर हे गोष्टी लक्षात ठेवून घ्या तुम्ही. तर भगवान बुद्धाचं महापरिनिर्वाण ह्या ठिकाणी आणि त्या टायमाला हे शाल वृक्ष, तेव्हा हे जंगलच होतं सर्व, तेव्हा काही काही गाडी मोटर काहीच नव्हतं.
हम्म. हा.
मग पाणी पाजताना तिथं काय पाणी लय खडोळ झालं होतं, कारण का तेव्हा कोणचे फिल्टर पाणी ते काहीच नव्हतं.
नऊ.
मग ते पाणी खडोळ त्यांनी पाजल्याच्या नंतर पाणी पिऊन इथं अंतिम महापरिनिर्वाण. आता तुमचं महापरिनिर्वाण करताना तुम्ही आम्ही तुमची पूजा कसं करायचं आनंदाने विचारले भगवंताला. तर भगवंताने म्हणले माझ्या शरीराला तुम्ही आंघोळ घाला, आंघोळ घालून लोणी लोणी लावून पांढरं कापूस, पांढरं कापूस लावून पाचशे मीटर पांढरं कापूस आणि भगवंताची ठेवून मग त्यांना इथून मुकोटा बंधन चैत्य आता तिकडे आहे. मुकोटा बंधन चैत्याने राजाला सजून घेऊन जायचं स्थान. रथात बसून राजाला सजून घेऊन जाते ते मुकोटा बंधन चैत्य पहिलंच आहे.
हम्म.
आताच म्हणजे भगवंताला दहा संसार केला अंगारा चैत्य मुकोटा बंधन. पहिलं मुकोटा बंधन चैत्य, नंतर अंगारा चैत्य. हे लोकांनी तिथं नाव का ठेवले आता रामाभार. रामाभारचं काही लेणं देणं नाही. मी लई लोकांना बोलते बी आणि सांगते बी. चला इथल्या लोकांना मी पत्रकार लोकांना म्हणले, मला रामाभार रामाभार बोलता बाबा तुम्ही, तिथं रामाभारला दर्शन करायला येणार एवढे लोक, करोडो अरबो लोक येतात रामाचं दर्शन करायला येणार, ही बुद्धाचं दर्शन करायला येतात.
हम्म. हम्म.
रामाचे शब्द तुम्ही काढून टाकून द्या तिथून, त्या त्या जागी काढून टाकून द्या.
हो.
तर एक लेखपाल म्हणजे तहसीलदार त्यानं म्हणलं की हे पहिल्यापासून आलेलं झील, म्हणजे झीलचं नाव झीलला ठेवा बाबा तुम्ही, झील होतं त्याचं नाव रामाभार ठेवा, रामा झील म्हणा तुम्ही.
हम्म. हम्म.
मग रामाभार मध्ये ह्याचं काय नाव घुसडा घुसडा तुम्ही.
हो.
म्हणजे इथं आलेल्या लोकांना मी जे जे बोलते रिअली, म्हणजे लोकांना रिअली पाहिजे ना.
माय.
हा, हे धम्माचं दक्ष धम्माचं दर्शन करायला साऱ्या देश विदेशातून येतात.
हो.
आणि सगळ्यात गोष्ट मेन म्हणजे भारत आमचं लई महान आहे.
हम्म.
कारण का भगवान बुद्धांनी त्यांचा जन्म जंगलामध्ये झालं, हा धर्म उपदेश जंगलामध्ये दिले, ज्ञान प्राप्ती जंगलामध्ये झालं, महापरिनिर्वाण जंगलामध्ये झालं.
हम्म. जंगलामध्ये. जंगलामध्ये.
म्हणून भगवान बुद्धाचं काही लेवल नाही. बुद्धाने मिळालं अत्तदीप भव अनिच्य वड्डा, त्यांना ज्ञान प्राप्त झाल्यावर अनिच्य वड्डा संकारा उपदवया धमिन उपजित्वा निरोजंती ते उपसमिसु.
हम्म.
जो बी तीज उत्पन्न झालेला आहे एका दिवशी
हम्म.
शाश्वत नाही. म्हणून सगळं अनित्य. लेकरं जन्मत रांगत मोठं होतं, पुन्हा धीरे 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 होत, बिल्डिंग बांधतं, बिल्डिंग नवी राहती, राहत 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 धरून जाते.
हो. हो.
त्याच्यासाठी आम्ही राहू तर चांगले कर्म कुशल कर्म केलं पाहिजे. हे कुशलता इतिहास आहे, ठीक आहे.
हम्म.
म्हणून तुम्हाला सगळ्याला तुम्ही त्या कोकणामधून मोल मजुरी करून कष्ट करून सनी जे तुम्हाला टूर घेऊन आले त्यांना खूप धन्यवाद द्यावा लागेल. कारण काय भगवान बुद्धाचे स्थान जे लय महत्वपूर्ण आहे, तर ते दाखवणं दर्शन करणं लय पुण्याची वाट आहे.
हो.
आजचा येतं उद्या राहत नाही, हे सगळं किती आहे त्याच्यासाठी तुम्ही या आणि भगवान बुद्धाच्या मध्ये करा.
हो.
आणि हे जे श्लोक आहे थोडा आहे हे गुरुचंद्र देखील ज्ञानेश्वर गुरुजी मेन समाधी तिथं नदीच आहे. भूमिका दाखवायचं हे भूमीचं कोणी त्यांच्या मध्ये वेगळं, पण मेन गुरुचं हे स्थान आहे, हे आहे तो गुरुचे आहे. तर तुम्हाला सगळ्याला धन्यवाद देतो, मंगलमय देतो. आणि तुमची सगळ्याची यात्रा सफल हो, निघो ट्रस्ट हो. गावामध्ये जाऊन मंगलमैत्रीचं पंचशीलचं पालन करा. सगळ्यांना.
चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चोचितला चारा देत होता सारा, चोचितला चारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा. भीमाई परी चिल्या पिल्यावरी, भीमाई परी चिल्या पिल्यावरी, पंख पांघराया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. बोलतात सारे विकासाची भाषा, बोलतात सारे विकासाची भाषा, लोपली निराशा आता लोपली निराशा, लोपली निराशा आता लोपली निराशा. सात कोटी मधी विकासाच्या आधी, सात कोटी मधी विकासाच्या आधी, विकासाचा पाया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. झाले नवे नेते मलाईचे धनी, झाले नवे नेते मलाईचे धनी, वामनच्या मनी येती जुन्या आठवणी, वामनच्या मनी येती जुन्या आठवणी. झुंज दिली खरी रामकुंडावरी, झुंज दिली खरी रामकुंडावरी, दगड गोटे खाया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा.
पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा.
रानमाळ असता अभिमान देह इथे झिजविला. शिंपडून रक्ताचं पाणी शिवार हा भिजविला. बहरली कणस इमानी माणस, बहरली कणस इमानी माणस, नाचतो जोंधळा.
पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा. पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा.
त्रिसरणाची झडप तयाला कुंपण पंचशिला. बुद्धम शरणम मार्ग एक हा जाण्यासाठी भला. मिटते भ्रांती मिळते शांती, मिटते भ्रांती मिळते शांती, खुलते जीवन कळा.
पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा. पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा
बोधी वृक्ष हे डुलती कैसे बांधा बांधावरी. गोड लागते सावली तया जीवनाची भाकरी. मळा हा राखू फळे ही चाखू, मळा हा राखू फळे ही चाखू, घरा बाजूला निळा.
वादळातली समाज नौका किनारी लावेल का? माझ्या भीमराया वाणी सांगा पुढारी होईल का? माझ्या भीमराया वाणी सांगा पुढारी होईल का? पुढारी होईल का? सांगा पुढारी होईल का? असा पुढारी होईल का? सांगा पुढारी होईल का?
कनेक्ट का नाही करत मग तुम्ही? देत नाही ना, देत नाही.
करुणेचा सागर होऊन करुणेने कळवळणारा,
करुणेने कळवणारा,
दीनदलितासाठी दिन रात्री तळमळणारा, भीमासारखा कर्तृत्वाचा, भीमासारखा कर्तृत्वाचा पहाड होईल का? माझ्या भीमराया वाणी सांगा पुढारी होईल का? माझ्या भीमराया वाणी सांगा पुढारी होईल का? असा पुढारी होईल का? सांगा पुढारी होईल का? पुढारी होईल का? सांगा पुढारी होईल का?
उभे राहा, उभे राहा. या या.
जणू काय इंग्लंड जर्मनचा राजा, जणू काय इंग्लंड जर्मनचा राजा, तसाच भीमराव दिसतोय माझा, तसाच भीमराव दिसतोय माझा. पायात बूट हाय, डोक्यावर हाट हाय.
विश्वशांती स्तूप आहे. तर कुलव अशोक स्तंभ सांगितल्याप्रमाणे तो एक किलोमीटरवर आहे. त्यानंतर आम्रपालीचे आम्रवन आहे आणि राखडी स्तूप म्युझियम, एवढे स्पॉट आपल्याला करायचे आहेत. आणि हे झाल्यानंतर आपण पुढच्या प्रवासाला जाणार आहोत, ते म्हणजे नालंदा. दुपारचं जेवण सोबत घेऊन जायचं आहे की बघूया, काय ठरवूया आता आपण थोड्या वेळाने. शक्यतो इथे जेवण करू, बनवूया दुपारचं, दुपारी इथे जेवण करूया आणि निघूया पुढच्या प्रवासाला. वेळेचं बंधन जरा पाळूया, सात म्हणजे सातालाच निघूया, कारण नंतर दहाच्या नंतर ऊन वाढतं, नंतर मग आपण जरा थकवा जाणवतो, त्यामुळे वेळेत येऊया सकाळी. सात वाजता सर्व बरोबर सात वाजता शार्प, कारण इथे दिवस लवकर मावळतो. नाश्ता उद्या कांदा पोहे आहे. हां, दिवस पाच वाजता मावळतो, त्यामुळे आपल्याला दिवस बराचसा हो, कारण आपण नालंदाला जायचं आहे आणि उद्या आपण राजगिरीला मुक्काम आहे आपला, राजगिरीला. तर ते हॉटेल कनक अजातशत्रू हे हॉटेल आहे, त्या ठिकाणी आपलं व्यवस्था केलेली आहे. त्या हॉटेलशी मगाशी बोलणं पण झालं आपलं. आता ही ह्या या हॉटेलबद्दल थोडीशी दिलगिरी व्यक्त करतो, कारण आपण इंटरनॅशनल हा शब्द बघितला आणि हॉटेल बुक केलं, मला वाटलं इंटरनॅशनल म्हणजे त्या लेवलचं हॉटेल असेल आणि तसे रेट पण त्याचे त्याच लेवलचे आहेत. आणि संस्थेने सांगितलं, संस्थेने दोन हॉटेल दिले होते, एक हे दिलेलं होतं आणि दुसरं होतं ते विहार आहे. विहारापेक्षा हॉटेल बरं, म्हणून आम्ही हॉटेल बुक केलं. पण त्यांनी आता व्यवस्था केलेली आहे, हॉल दिला आहे आम्हाला, आम्ही काही जण आम्ही हॉलमध्ये थांबणार आहोत. त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. थोडंसं तुमची गैरसोय होईल कदाचित, तर समजून घ्या थोडंसं. ते धम्मसहल आहे आणि अनेक वेळा आपल्या बैठकीमध्ये वगैरे चर्चा झालेली आहे, काही लोक नवीन आहेत की या धम्मसहल आहे आणि सहलीतून जर काय थोडेसे फार उरले पैसे तर ते जिल्हा शाखा आणि तालुका शाखेसाठी राहतील, हे आम्ही हे सुद्धा त्यामुळे आम्ही थोडी काटकसर करण्याचा पण प्रयत्न करत आहोत आणि करणार आहोत. यानंतर अधिसूचना अध्यक्ष देतो.